गुजरातला श्रीखंड आणि महाराष्ट्राला भाकरी सुद्धा नाही, हे हेडिंग वाचून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल, पण हे खरंय आणि असंच घडतंय, कारण महाराष्ट्रातील अनेक प्रकल्प गुजरातमध्ये जाण्याचं प्रमाण सध्या वाढलंय. याची क्रोनॉलॉजी समजून घेऊया. हे का घडतंय, कोणामुळे घडतंय आणि कोणते प्रकल्प आहेत जे महाराष्ट्रातून गुजरातमध्ये गेले आहेत, या सर्व गोष्टींचा उलगडा या व्हिडिओमधून होणार आहे. यातून महाराष्ट्राचं किती नुकसान होत आहे याची देखील धक्कादायक माहिती यातून तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार, मी श्रुती आणि letsup मराठीमध्ये आपलं स्वागत. आता पाहूयात महाराष्ट्रातून गुजरातला जाणाऱ्या प्रकल्पांची क्रोनॉलॉजी कशी सुरू होते. मुंबईतील आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र दोन वर्षांपूर्वी मुंबईतून अहमदाबाद म्हणजे गुजरातमध्ये हलवण्यात आलं आणि तेव्हापासूनच मोदी सरकार आल्यापासून महाराष्ट्रातील अनेक प्रकल्प गुजरातला जात असल्याची टीका सुरू झाली. तर गेल्या सात वर्षात राज्यात एकही मोठा प्रकल्प आला नसल्याची धक्कादायक माहिती देखील समोर येत आहे. आता राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी पुढील सहा महिन्यात राज्यामध्ये भव्य दिव्य प्रकल्प आणण्याची घोषणा केली आहे. मात्र ही घोषणा वाऱ्यावरच विरून जाऊ नये एवढीच राज्यातील जनतेची अपेक्षा आहे. या निमित्तानं पाहूयात या अगोदर राज्यातील कोणकोणते प्रकल्प महाराष्ट्रातून गुजरातमध्ये गेले आहेत. सुरुवातीला पाहूया टाटा एअरबस. टाटा एअरबस हा अत्यंत मोठा प्रकल्प राज्यातून गुजरातला गेलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी वडोदरामध्ये या प्रकल्पाचा शिलान्यास करणार आहेत. भारतीय वायुदलासाठी मालवाहू विमान बनवण्याचा हा प्रकल्प तब्बल एकवीस हजार नऊशे पस्तीस कोटींचा आहे. या अगोदर नागपूरमधील मिहान या परिसरात हा प्रकल्प होणार असल्याची घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली होती. या प्रकल्पाअंतर्गत भारतीय वायुदलासाठी छप्पन्न विमानं खरेदी केली जातील. यातील पूर्णतः तयार झालेली सोळा विमानं ही भारतीय वायुदलाला दिली जातील, तर उर्वरित चाळीस विमानांचं उत्पादन आणि जोडणी टाटांच्या मार्फत भारतात केलं जाईल. तर भारतीय वायुदलासाठी विमानं निर्माण करणारा भारतातील हा पहिलाच प्रोजेक्ट असेल. त्याचबरोबर या प्रोजेक्टमधून मोठा रोजगार निर्माण होणार आहे. त्या अगोदरच राज्याला मिळाला होता तो म्हणजे वेदांता फॉक्सकॉनच्या सेमीकंडक्टर्सचा चकवा. वेदांता फॉक्सकॉनच्या सेमीकंडक्टर्सचा तब्बल एक लाख चोपन्न हजार कोटींचा प्रकल्प महाराष्ट्रातून गुजरातमध्ये गेल्याने सप्टेंबर महिन्यात राजकारण चांगलंच पेटलं होतं. या प्रकल्पामुळे महाराष्ट्रातील तरुणांना दोन लाख रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या असत्या, पण आता ह्या संधी महाराष्ट्राऐवजी गुजरातमधील तरुणांना मिळतील. या प्रकल्पामुळे उभे राहणारे छोटे पूरक व्यवसाय, लाखोंचा रोजगार आणि शेकडो कोटींच्या महसुलास त्यामुळे महाराष्ट्राला मुकावं लागलं आहे. तर त्या अगोदरच महाराष्ट्राच्या हातून गेला होता तो म्हणजे बल्क ड्रग पार्क.
औषध निर्मिती कंपन्यांची गुंतवणूक महाराष्ट्रात आणण्यासाठी बल्क ड्रग पार्क हा महाराष्ट्रात आणण्याची योजना होती. यासाठी ठाकरे सरकारच्या काळात प्रयत्न देखील करण्यात आले. त्यासाठी रायगड जिल्ह्यातील जागा देखील प्रस्तावित करण्यात आली. मात्र हा प्रकल्प देखील महाराष्ट्राऐवजी गुजरात, आंध्र प्रदेश आणि हिमाचल प्रदेशला देण्यात आला. त्यानंतरचा प्रकल्प म्हणजे आपण सुरुवातीलाच उल्लेख केलेला आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र. आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र म्हणजेच I F S C या केंद्राची कल्पना केंद्रामध्ये ज्यावेळी काँग्रेस प्रणित युपीए सरकार त्याचवेळी मांडण्यात आली होती. रिझर्व्ह बँक, सेबी यासारख्या नियंत्रक संस्थांसह आंतरराष्ट्रीय बँक, गुंतवणूक संस्था आणि विमा कंपन्या यासारख्या अर्थविषयक संस्था या केंद्रात असतील. आणि मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असल्याने आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र हे मुंबईतच होणार असंही ठरलं होतं. यासाठी महाराष्ट्र सरकारने बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये एक भूखंडही राखून ठेवला होता. मात्र दोन हजार सतरा मध्ये लोकसभेमध्ये बोलताना तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी या वित्त संस्थेचं मुख्यालय गांधीनगरमधील गिफ्ट सिटी येथेच असेल असं सांगितलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा गुजरात महाराष्ट्रावर भारी पडलं. आता पाहूयात एन एस जी हे हब गुजरातला कसं गेलं. सव्वीस अकराचा हल्ला झाल्यानंतर मुंबईतील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आणि त्यानंतर मुंबईसह देशातील इतर ठिकाणी देखील नॅशनल सिक्युरिटी गार्ड्स म्हणजेच एन एस जीचं हब निर्माण करण्याचं ठरलं. एन एस जी मुळे देशातील कोणत्याही भागात लवकर पोहोचता येईल आणि एन एस जी सोबतच समुद्री तळाच्या सुरक्षेसाठी मरीन पोलीस ही संकल्पना देखील होती. एन एस जी आणि नॅशनल मरीन पोलीस अकॅडमी ही मुंबईतील पालघर जवळ प्रस्तावित करण्यात आली होती, पण केंद्रामध्ये सत्तांतर झालं आणि या दोन्हीही संस्था गुजरातमध्ये नेण्याचा निर्णय झाला. महाराष्ट्रातील आर्थिक गुंतवणूक गुजरातला नेली जात आहे आणि त्यामध्ये वेदांता फॉक्सकॉन आणि टाटा एअरबस ही त्याची नवी उदाहरणं आहेत. या अगोदर देखील अनेक खाजगी उद्योग आणि सहकारी संस्था ह्या गुजरातला गेल्या आहेत. आता यावरून राजकारण तापेल, एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होतील, पण यातून होणारं महाराष्ट्रातील तरुणांचं नुकसान भरून येणार नाही. केंद्र सरकारकडून महाराष्ट्रावर अन्याय होतोय आणि यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे एवढं नक्की. तर महाराष्ट्रातील प्रकल्प गुजरातला जात असलेल्या या प्रकरणावर तुमची मतं काय आहेत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि यासारखेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. त्याचबरोबर letsup मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.